नमस्ते, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मला बनवायचं होतं चिकन, तर चिकन पातल्यामध्ये काढून घेतले, धुवून घेतले दोन तीन वेळा. नंतर हळद मीठ टाकले, चांगलं मिक्स करून घेतले. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तीन चमचे तेल टाकले. कांदा चिरून घेतला होता, चिरलेला कांदा टा तेलात टाकून हलकंसं भाजून घेतले. मसाला बारीक करून घेतला. मसाला चांगला तेलामध्ये भाजून घेतले. नंतर मीठ टाकून घेतले. थोडंसं चिली पावडर टाकून घेतले. लाल तिखट टाकले, हलवून घेतलं. चिकन टाकून घेतले. शिजवून घेतले व्यवस्थित मस्तपैकी. कोथिंबीर टाकले. चिकन ग्रेव्ही तयार. रस्सा बनवून घ्यायचा आता. गॅसवर पातेलं ठेवले, तेल टाकून घेतले, खोबऱ्याचा मसाला टाकले, चिली पावडर, गरम मसाला, लाल तिखट टाकून चांगला हलवून घेतलं. रस्सा टाकून कोथिंबीर टाकले, चांगली उकळी आणून दिली, झाला रस्सा तयार. नंतर पीठ मळून भाकरी करून घेतला.